श्री स्वामी समर्थ. गणपतराव जोशी यांच्या घरी स्वामी गेले. एके दिवशी अशी गोष्ट घडली की स्वामींची स्वारी गणपत जोशी यांच्या घरी बसली होती. त्यांच्या गड्याने त्यांच्या आज्ञेवरून अंगणात कडुलिंबाचा एक झाड होते, त्याची फांदी तोडण्यास सुरुवात केली. हे पाहताच स्वामींना अतिशय राग आला व म्हणाले, आमच्या पालखीची दांडी कोण तोडतो? असे महाराज म्हणाले. हे जोशीबुवांनी ऐकताच त्यांनी गड्यास फांदी तोडण्यास बंद केले व गड्यास झाडावरून खाली उतरवले व महाराज रागातच होते ते उठून परसात जाऊन उकिरड्यावर बसले होते व महाराज कुठे आहेत हे जोशीबुवा पाहू लागले. तेव्हा त्यांच्या नजरेस असे आले की महाराजांच्या कानात गांधीलमाशी जाऊन ती कान उकरीत आहे व त्यातून रक्तस्राव होत आहे व महाराज तेथेच हसत खेळत बसले होते, पण पुढे कोणाला येऊ देईनात. गणपतराव जोशी यांनी धैर्य करून महाराजांजवळ जाऊन प्रार्थना केली, महाराज, यावेळी आपण मला मारले तरी चालेल, पण कानातील गांधीलमाशी काढल्याशिवाय राहणार नाही. व लगेच गणपतरावांनी चिमटा आणून कानातील गांधीलमाशी काढून कान पुसून काढला तर कानात काही पोखरले नसून तो साफ दिसू लागला. पण रक्तप्रवाह कोठून आला हे कळेना. त्याबद्दल सर्वांना आश्चर्यच वाटले. श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण ब्रह्म आहेत. त्यांच्या लीला अपरंपार आहेत व गणपतराव जोशींना स्वामींची अशी अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. आरती श्री स्वामींची. आरती स्वामी राजा, कोटी आदित्य तेजा, तू गुरु माय बाप, प्रभो आजाणुभुजा, आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्मनारायण देव स्वामी समर्था, स्वामी समर्था, कलयुगी अक्कलकोटी आले वैकुंठनाथ, वैकुंठनाथ, आरती स्वामी राजा.
लीलया उद्धरिले भोळे भाबडे जन बहु तीव्र साधकांसी केले आपुल्या समान आरती स्वामी राजा. अखंड प्रेमे राहो नामी ध्यानी दयाळा सत्यदेव सरस्वती म्हणे आम्हा सांभाळा आम्हा सांभाळा आरती स्वामी राजा. कोटी आदित्य तेजा तू गुरु माय बाप प्रभो आजाणुभुजा आरती स्वामी राजा. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.